ऐतिहासिक किल्ले आंबागड येथे मूलनिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. गोंडवाना कृती संघर्ष समिती, ऑल इंडिया आदिवासी कर्मचारी संघटना गोंडवाना समिती आणि तुमसर तालुक्यातील सर्व झेंडा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक मूलनिवासी दिनानिमित्त समाज प्रबोधन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे, सेवानिवृत्त कर्मचारी आणि नवनियुक्त कर्मचारी यांचा सत्कार सोहळा दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान तुमसर तालुक्यातील किल्ले आंबागड येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त परिसराची पाहणी केली आणि समाजबांधवांशी संवाद साधला. किल्ल्याच्या ऐतिहासिक वारशाचे जतन आणि पर्यटन वृद्धीसाठी आवश्यक उपाययोजना याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी नरेश ईश्वरकर, सभापती, जिल्हा परिषद भंडारा, प्रमोद कटरे, तालुकाध्यक्ष, काँग्रेस कमिटी तुमसर, तसेच परिसरातील समाजबांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.